शाहूवाडी तालुक्यातील उखळू येथील डोंगराच्या दरीतून आक्राळ विक्राळपणे कोसळणाऱ्या धबधब्याचा थरार पहा S B N मराठीचे प्रतिनिधी अशोक जाधव यांचा स्पेशल रिपोर्ट. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांना शिराळा तालुक्याच्या पश्चिमेला असणाऱ्या आरळा गावच्या पुलावरून शाहूवाडी तालुक्याच्या वारणा शितूर मार्गे उखळू गावापर्यंत वाहनाने जाता येते. त्यानंतर उखळूपासून धबधब्यापर्यंतचा जवळपास पाच किलोमीटरचा प्रवास पायी चालत करावा लागतो. हा प्रवास तसा सोपा नाही, त्यामुळे पर्यटक जर आपल्या कुटुंबासोबत हा धबधबा पाहण्यासाठी गेले तर त्यांच्या पदरी हाल अपेष्टा व निराशा येईल असे वाटते. उखळू गावातून आत शिरताच डोंगराची चढण सुरू होते. झाडाझुडपातून जळू या रक्त शोषणाऱ्या कीटकापासून बचाव करत वेडीवाकडी वळणं घेत निसरड्या वाटेने स्वतःचा तोल सावरत अतिशय सावधपणे हा प्रवास करावा लागतो. एवढेच नव्हे तर ज्यांना चालण्याची व्यायामाची सवय नाही अशांचीही पुरती दमछाक झाल्याशिवाय राहत नाही. परंतु निसर्गाने भरभरून दिलेल्या या डोंगर माथ्यावरती पोहोचल्यावर अवतीभोवती पाहताच डोंगर दऱ्यातून तयार झालेले अप्रतिम धबधबे पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. जर संततधार पाऊस सुरू असेल तर हा ओढा पार करणे खूप धोक्याचे होऊन बसते. तो पार करून काही अंतर पुढे गेले की ज्याच्यासाठी हा सर्व खतरनाक थरारक प्रवास केला तो डोंगराच्या दरीतून अकरा विक्राळपणे कोसळणारा धबधबा प्रथम पाहून छातीत धस्स होते, पण नंतर हळूहळू त्याचं लोभस रूप निहाळत अंगावरती येणारे तुषार मनातील भीती घालवून स्वर्गीय सुखाचा आनंद पर्यटकांना मिळवून देतो.